नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत दह्यातल्या मिरच्या. दह्यातल्या मिरच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला तर मग आपण साहित्य पाहूया. आणि याच्यामध्ये आपण एक किलो मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची आपण धुवून स्वच्छ धुतलेली आहे आणि पुसून ठेवलेली आहे. आणि शक्य झाल्यास मी मिरची तिखटच घ्यायची बरं का. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या देठ काढून कट करून घेणार आहे. आपल्याला काय करायचे आहे, धने आणि ही जिरी आहे ना, ही भाजून घ्यायची आहे. आणि याच्यामध्येच काय करायचं आहे, आपल्याला ही जिरी भाजून घ्यायची आहे. ही भाजून आपल्याला काय करायचं आहे, असंच बंद करून ठेवायचं आहे. आणि हे नंतर काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. खूप पावडर पण नाही करायची, थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं याचं. आता काय करून घेऊया, ही जिरी आणि धने बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. या पद्धतीने ही पावडर झालेली आहे. लिटर दही घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे, शंभर ग्राम मीठ घेतलेलं आहे आणि ही जिरी जिरी आणि धनेची पावडर करून घेतलेली आहे. हे आपण भाजून घेतले होते. अशा पद्धतीने दही घट्ट घेतलेलं आहे. हे काय करायचं आहे, आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता काय करणार आहे, अशा पद्धतीने हे फेटून घेणार आहे. म्हणजे काय होतं, दही व्यवस्थित फेटले गेले ना, त्याच्यात आपण हा मसाला पण टाकणार आहे. मसाला म्हणजे धना पावडर आणि जिरी पावडर टाकणार आहेत आणि मीठ टाकून घेणार आहेत. व्यवस्थित फेटून घ्यायचंय. परत आपण काय करूया, नंतर आणखीन एकदा फेटून घेऊया. मी आता काय करणार आहे, ही धना पावडर टाकणार आहे. हे टोटल सगळी धना पावडर कनी आठ चमचे आहे धना पावडर आणि जिरी पावडर. सहा चमचे मी धना पावडर घेतली होती आणि दोन चमचे जिरी पावडर घेतली होती. ती आपल्याला काय करायचं आहे, याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मीठ घेतलेलं आहे ना, हे मीठ टाकून घेऊया आपण याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला परत एकदा हे दही फेटून घ्यायचं आहे. धना पावडरमुळं आणि जिरीच्या पावडरमुळं याला छान टेस्ट येते. हे पहा, अशा पद्धतीने हे केलंय. मी जेव्हा मिरची कट केली ना, तेव्हा हँड ग्लोव्ज घातले होते, कारण की ना मिरची खूप तिखट राहते. तिने आपण मधून एक कट दिलेला. आपण काय केलंय, पातेला जास्त होत होत्या म्हणून मी टोपल्यामध्ये घेतलेला आहे. हे पहा. आणि आपण काय करूया, ह्या मिरच्या सगळ्या अशा पांगून घेऊया, म्हणजे त्याच्यावर आपल्याला हा दही आणि हे जिरे पावडर आणि धने पावडर आणि मीठ टाकता येईल. तर आपण ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दही व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर मी काय करणार आहे आता, हे अशा अशा पद्धतीने हे दही टाकून घेणार आहे. म्हणजे काय होईल, सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित लागल्या जाईल ते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व मिरच्यांना हे दही लावून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे केलं ना, मग व्यवस्थित सगळे याला हे मिरचीला हे दही लागेल, कारण की मीठ आणि हे व्यवस्थित लागलं पाहिजे आपलं. पण काय करूया आता, ह्या मिरच्या याच्यात टाकून घेऊया. आणि हे पहा, ही झालेली आहे आपली दह्यातली मिरची तयार. आपण त्याला काय केलेलं आहे, याला दही आणि हे लावून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला हे कमीत कमी पंधरा तास हे करायची आहे, अशीच ठेवायची आहे. नंतर मग दुसऱ्या दिवशी वाळू घालायची आहे. तर आता वाजलेले आहेत चार. तर मी काय करणार आहे, उद्या नऊ दहा वाजता जेव्हा ऊन पडेल ना चांगलं कडक, त्यावेळेला मी ही मिरची वाळू घालणार आहे. हे अशा पद्धतीने ह्या मिरच्या झालेल्या आहेत. आपण काय करणार आहेत, हातानेच टाकून घ्यायचंय ना. हे पहा, कारण की दह्यामध्ये हे झालेले आहेत. एक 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 करून आपल्याला हे अशा सोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्या मी सगळ्या अशा एक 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 करून वाळू घालणार आहे. आणि नंतर काय करायचे आहेत आपल्याला, दोन दिवस परातीमध्ये उन्हात वाळू घालायच्यात. आता आज काय करायच्यात, अशा पांगूनच वाळू घालायच्यात, म्हणजे काय होईल, वाळल्या जाईल. आहेत सगळ्या पा मिरच्या अशा व्यवस्थित एक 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 सुट्ट्या करून घेणार आहेत आणि पांगून वाळू घालायच्या आहेत. याला काय करायचं आहे, कमीत कमी चार ते पाच दिवस वाळू घालायचं आहे. पहिल्या दिवशी मी अशा वाळू घालणार आहे, नंतर टोपलीमध्ये काय करायचे आहे, आपल्याला वाळून द्यायचे आहे. आहे आपली मिरची, दह्यातली मिरची तयार झालेली आहे. आणि ही कमीत कमी मला आठ दिवस लागलेले आहेत हे वाळवण्यासाठी. चांगली वाळलेली आहे मिरची, हे पहा, अशी कडक झालेली आहे मिरची ही. मला काय करते, ही मिरची तळून दाखवते. पूर्ण हे झालेले आहेत तेव्हा चांगल्या कडक झालेल्या आहेत आणि जास्त करपून द्यायच्या नाहीत या, थोड्या तळले की काढून घ्यायच्या, कारण काय होतं मग टेस्ट लगेच कलर चेंज होतो आणि कडवट लागतात जास्त हे केल्यानंतर. थोड्याच तळून दाखवणार आहे तुम्हाला. हे अशा जास्त डार्क झाली नाही मिरची ही तर काय होती, कडवट लागती, त्याच्यामुळे जास्त डार्क करायची नाही. आपले झालेले आहेत आपले ह्या दह्यातल्या मिरच्या तयार. दह्यातली मिरची तयार. तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर Meena's kitchenला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या प्रत्येक रेसिपी पहा. ही रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून पहा.